कवी कुंवर नारायण म्हणतात, "दुर्गम वनों और ऊंचे पर्वतों को जीतते हुए जब तुम अंतिम ऊंचाई को भी जीत लोगे, जब तुम्हें लगेगा कि कोई अंतर नहीं बचा अब तुम में और उन पत्थरों की कठोरता में जिन्हें तुमने जीता है, जब तुम अपने मस्तक पर बर्फ का पहला तूफान झेलोगे और कांपोगे नहीं, तब तुम पाओगे कि कोई फर्क नहीं सब कुछ जीत लेने में और अंत तक हिम्मत न हारने में." मित्रांनो, दरवर्षी लाखो तरुण तरुणी UPSCची परीक्षा देतात. IAS, IPS आणि इतर नागरी सेवा मिळवण्याचं स्वप्न उराशी बाळगतात. तारुण्यातली महत्वाची वर्ष UPSC नागरी सेवा परीक्षेसाठी देतात. प्रिलिम पास, मेन्स पास आणि अखेर इंटरव्ह्यू फेरीपर्यंत पोहोचतात. पण यादीत नाव नाही आलं, आता पुढे काय? मित्रांनो, ही गोष्ट फक्त तुमची नाही, लाखो विद्यार्थ्यांची आहे. पण आज आपण एका अशा पर्यायाबद्दल जाणून घेणार आहोत जो तुमचं भविष्य नव्यानं घडवू शकतो. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. मित्रांनो, UPSC सिव्हिल सर्व्हिसेस प्रिलिम परीक्षेसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांची संख्या सातत्यानं वाढत आहे. गेल्या 5 वर्षात ही संख्या 10-12 लाखांपर्यंत पोहोचली आहे. पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा आणि व्यक्तिमत्व चाचणीमधून 10 लाखांपैकी फक्त 1000 विद्यार्थी निवडले जातात. म्हणजे 100 टक्क्यांपैकी 0.1% यशाचा दर आहे. मग उरलेल्यांचं काय? म्हणजेच त्यांचं ज्ञान, समज, मेहनत खूप उच्च दर्जाची असते, पण अंतिम यादीत नाव न आल्यामुळं त्यांच्या मेहनतीचं भांडवल पुढे वापरायचं कसं, हा प्रश्न निर्माण होतो. या समस्येवर उपाय म्हणून UPSCनं सुरू केली आहे Pratibha Setu Yojana. Pratibha Setu म्हणजे a bridge for hiring aspirants, ज्यामध्ये प्रोफेशनल रिसोर्सेस आणि टॅलेंट इंटिग्रेशन केलं जाणार आहे, ज्याला पूर्वी पब्लिक डिस्क्लोजर स्कीम म्हणून ओळखलं जात असे. ही योजना अशा सर्व उमेदवारांसाठी आहे जे अंतिम मुलाखत फेरीपर्यंत पोहोचले होते, पण अंतिम यशापासून थोडक्याच अंतरावरती थांबले. UPSC Pratibha Setu हा एक उपक्रम आहे ज्याचा उद्देश आहे UPSCचे जे अभ्यासक अंतिम टप्प्यावर पोहोचले पण यश मिळवता आलं नाही, त्यांना इतर शासकीय, सामाजिक आणि धोरणात्मक क्षेत्रात करिअरच्या संधी उपलब्ध करून देणं. हे एक टॅलेंट ब्रिज आहे, कारण UPSCच्या तयारीत तयार झालेल्या इंटेलेक्च्युअल टॅलेंटला दुसऱ्या उपयोगी कामांशी जोडणारं. या उपक्रमाअंतर्गत या उमेदवारांना पुढील गोष्टींची संधी उपलब्ध होते. एक, पब्लिक पॉलिसी आणि गव्हर्नन्स क्षेत्रात काम करण्याची संधी. विविध NGOज, थिंक टँक, रिसर्च संस्थांमध्ये भूमिका बजावण्याची संधी. दोन, शिक्षण, सामाजिक विकास, डेटा अनालिटिक्स, मीडिया, लोकसंपर्क इत्यादी क्षेत्रांमध्ये सामील होण्याची संधी.
काही राज्य सरकार संघटना त्यांच्या धोरण तयार करणाऱ्या विभागात UPSC अनुभवी उमेदवारांना घेण्याची तयारी दाखवते. UPSCची तयारी म्हणजे केवळ फॅक्ट्स पाठ करणं नव्हे. ही तयारी एक असा बौद्धिक प्रवास असतो ज्यात विद्यार्थ्यांना संविधान आणि कायदे समजतात, सामाजिक प्रश्नांचा अभ्यास करतात, भारताचा इतिहास, अर्थव्यवस्था, आंतरराष्ट्रीय संबंध इत्यादींचं सखोल ज्ञान मिळतं आणि सर्वात महत्त्वाचं विश्लेषण करण्याची क्षमता वाढते. यामुळं दुसऱ्या क्षेत्रातही वेगळेपण मिळवता येतं. Pratibha Setu पोर्टलवर या उमेदवारांच्या प्रोफाईल्स उपलब्ध असतील. सेतू पोर्टलवरती उमेदवारांची माहिती मिळवली जाऊ शकते. यासाठी कंपनीला प्रथम नोंदणी करावी लागेल आणि कॉर्पोरेट ओळख क्रमांक CIN घ्यावा लागेल. यात नागरी सेवा परीक्षा, वनसेवा परीक्षा, सशस्त्र पोलीस दल, अभियांत्रिकी सेवा, भूगर्भशास्त्र, संरक्षण सेवा, आर्थिक आणि सांख्यिकीय सेवा तसेच वैद्यकीय सेवांमधील परीक्षांमधील अपयशी पण गुणवत्ता असलेले उमेदवार समाविष्ट असतील. हा डेटा पूर्वी सुद्धा दिला जात असे, मात्र आता तो अधिक औपचारिक आणि खुल्या स्वरूपात Pratibha सेतूद्वारे शेअर केला जाणार आहे. आता उमेदवारांची सर्व माहिती Pratibha Setu वेबसाईटवरती उपलब्ध असेल. मंत्रालये, स्वायत्त विभाग, सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम आणि खासगी कंपन्या सहभागी होणार आहेत. UPSCच्या निर्णयाबद्दल तुमचं मत काय हे कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Digital Ranshing.